एका महान संतांचे जीवन हे स्वतःच एक चमत्कार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या अवतारात केलेले सर्व काही कार्य हे चमत्कारापेक्षा काही कमी नाही. पण त्यांचा चमत्कार म्हणजे जादू टोण्यासारखा नव्हे, तर संतांचा चमत्कार हा त्याच्याही पलीकडचा असतो. आणि स्वामी समर्थ हे अवतारी संत होते. त्यांनी अनेक चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये केले. कधीकधी चमत्कार हे आनंदासाठी केले, कधीकधी भक्तांचं दुःख दूर करण्यासाठी केले. तर ते काही चमत्कार आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भगवंत सुतार यांच्या शेतात श्री स्वामीजींनी तोंडामध्ये पाणी भरलं, तोंड भरून, आणि मग तेच पाणी आगीमध्ये थुंकले आणि पाणी थुंकल्याबरोबर आग पेटवली. हा चमत्कार स्वामींनी केला. मंगळवेढा येथील विहिरीमध्ये पाणी नव्हते. स्वामीजींनी त्या विहिरीकडे बघितलं आणि ती विहीर पाण्याने भरून गेली. हाही चमत्कार आहे. ते नारायण तीर्थाच्या पाण्यावर चालत गेले आणि दुसऱ्या तीरावरती पोहोचले. हाही चमत्कार स्वामींच्या जीवनामध्ये सांगितला जातो. तमिळनाडूमधील रामेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे. कोटीकूप किड्यांनी भरलं होतं ते तीर्थ, तर तेही त्या ठिकाणी दूर केलं. त्यांनी एका गायीचे दूध काढले, जी गाय दूध कधीच देत नव्हती. स्वामीजींनी फक्त 2 ते 4 लोकांसाठी असलेल्या अन्नामधून लाखो लोक जेवू घातले. हा स्वामीजींचा चमत्कार आहे. एक चमत्कार असा सांगितला जातो, मंगळवेढाजवळ भीमा नदीच्या काठावर चालंबे नावाचे एक गाव आहे. एकदा श्री स्वामीजी गावात गेले आणि रामदासी मठामध्ये थांबले. जेवण करून ते झोपले. रामदासी बाबा बाहेर गेले होते, म्हणून त्यांनी मठ हा बाहेरून कुलूप लावून ते निघून गेले बाहेर. संध्याकाळी गावातील लोकांनी श्री स्वामीजींना नदीकाठाच्या वाळूमध्ये खेळताना पाहिले. त्यांनी जाऊन रामदासी बाबांना सांगितले की स्वामीजी हे नदीच्या काठी वाळूवरती खेळत आहेत. हे ऐकून त्यांना आश्चर्य वाटले, कारण मठाची चावी फक्त त्यांच्याकडेच होती. म्हणून ते मठात गेले, कुलूप उघडलं, पण त्यांना अविश्वास वाटला की त्यांना स्वामीजी आत सापडले नाहीत. मठाबाहेर जाण्याचा दुसरा कोणताही मार्ग नव्हता, फक्त त्यांनी बंद केलेला दारापेक्षा. हा त्यांच्यासाठी एक मोठा चमत्कार होता. म्हणून लगेच ते रामदासी बाबा नदीकाठी गेले आणि श्री स्वामीजींच्या चरणकमळावरती नतमस्तक झाले आणि मठामध्ये त्यांना बंद केल्याबद्दल त्यांनी त्यांची क्षमा मागितली. हा स्वामीजींच्या जीवनामधला फार मोठा चमत्कार सांगितला जातो.
श्री स्वामीजींनी अक्कलकोटच्या राजवाड्याच्या अंगणात फेरफटका मारला होता. एका सेवकाच्या हातात सोन्याची मसाल्याची पेटी होती. श्री स्वामीजींनी ती घेतली आणि राजा मालोजी राजांना विचारले की मी ही पेटी विहिरीत टाकू का? राजे म्हणाले, महाराज, हे तुमचे आहे, तुम्हाला जे आवडेल ते करा. श्री स्वामीजींनी ती पेटी विहिरीत टाकली. त्या दिवशी श्री स्वामीजी राजवाड्यात राहिले. सकाळी ते अंगणात खेळत होते, तोपर्यंत राजा मालोजी तेही अंगणामध्ये आले. श्री स्वामीजींनी राजांना बादली आणि दोरी आणण्यास सांगितले. मग श्री स्वामीजींनी बादली विहिरीच्या पाण्यात बुडवून ती वर खेचली. बादलीने आदल्या दिवशी टाकलेली मसाल्याची पेटी वर आणली. ती लवंग आणि वेलचीने भरलेली होती, पण ती ओली झाली नव्हती किंवा पाण्याने त्या पेटीला स्पर्शही केला नव्हता. स्वामीजींचा या चमत्कार खेळीने उपस्थित असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले. राजांना देखील विशेष वाटलं आणि स्वामीजींचा अधिकार राजेसाहेबांना देखील कळाला. चितोपंत टोळ विष्णू पंचायतनला पवित्र तुळशीची पाने अर्पण करत होते. विष्णू सहस्त्रनाम पाठ करीत होते. पूजेवेळी जेव्हा जेव्हा श्री स्वामीजी तिथे येत असत तेव्हा टोळ त्यांची पूजा करत असत आणि नंतर त्यांच्या चरणकमळावर पवित्र तुळशीचे पाने त्या ठिकाणी पाठ करून अर्पण करत असत. एके दिवशी अगदी त्याच प्रकारे स्वामीजी तिथे पोहोचले. चिंतोपंतांनी त्यांची पूजा केली आणि प्रार्थना केली की माझ्या पूजेवेळी श्री स्वामीजींचे चरणकमळ नेहमी माझ्याजवळ असावेत अशी माझी तीव्र इच्छा आहे. श्री स्वामीजी म्हणाले, जशी तुमची इच्छा. असे म्हणत ते निघून गेले. श्री स्वामीजी बसलेल्या लाकडी आसनावर श्री स्वामीजींच्या पावलाचे ठसे कोरले गेले. हे लाकडी आसन अजूनही अक्कलकोट येथील जोशी बुवांच्या मठामध्ये जतन केलेले आपल्याला बघायला मिळते. श्री स्वामीजी अदृश्य झाले असंही एके ठिकाणी सांगितलं जातं. ऐका, तत्कालीन बडोदा संस्थानचे राजे श्रीमान मल्हारराव गायकवाड यांची तीव्र इच्छा होती की श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या राजवाड्यामध्ये येऊन राहावे. हे करण्यासाठी ते कितीही पैसे खर्च करण्यास तयार होते. त्यांनी घोषणा केली की जो कोणी या कामात यशस्वी होईल त्याला मी मोठी जमीन भेट म्हणून दिली जाईल. त्यांचे एक सरदार होते तात्यासाहेब, यांनी ते आव्हान स्वीकारले. राजांनी त्यांना भरपूर पैसे, पोशाख, दागिने आणि मदत करण्यासाठी नोकरही दिले. तात्यासाहेब अक्कलकोटला आले आणि त्यांनी त्यांनी चोळप्पाला नियंत्रणात आणि प्रभावाखाली आणले. चोळप्पा हा श्री स्वामीजींचा सर्वात विश्वासू शिष्य होता, पण दुर्दैवाने तो खूप लोभीही होता. तात्यासाहेबांनी चोळप्पाशी चर्चा केली आणि श्री स्वामीजींना ट्रेनने बडोद्याला नेण्याचा कट रचला. शेवटी ते श्री स्वामीजींना बंद पालखीमधून कडपगाव स्टेशनपर्यंत नेण्यामध्ये यशस्वी झाले. कडपगावला पोहोचल्यानंतर तात्यासाहेब श्री स्वामीजींना भेटण्यासाठी पुढे गेले, परंतु त्यांना विश्वास नव्हता की पालखी रिकामी झाली. त्या पालखीमध्ये त्यांनी डोकावून ज्यावेळेला बघितलं त्यावेळेला त्यांना पालखी ही रिकामी दिसली. पालखीमध्ये स्वामीजी नव्हते. श्री स्वामीजी तिथून गायब झाले होते. स्वामीजींच्या जीवनामध्ये हा फार मोठा एक चमत्कार सांगितला जातो. आजही भक्तांना ही कथा श्रवण केल्यानंतर आनंद आणि दुःख निवृत्ती देते.